प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले तालुक्यातील बुकटे येथे वादळी वाऱ्याचे तांडव, अनेक दुकाने जमीनदोस्त. येवले तालुक्यात वादळी वाऱ्याने थैमान घातल्याने बोकटे येथे ग्रामस्थांचे प्रचंड नुकसान झाले आहे. झाडे उन्मळून पडल्याने हितेश दाभाडे यांचा हार्डवेअर, पोपट दाभाडे यांचे welding workshop, Aditya agro engineering आदी दुकाने झाडाखाली दबली गेली. भाऊसाहेब दाभाडेंचा जनावरांचा गोठा, सुभाष काले यांची चाळ व जनावरांचा गोठा, गबासाहेब दाभाडे यांचे जनावरांचे शेड तर अनेक ठिकाणी घरांचे चाळीचे पत्रे उडून गेल्याचे पाहायला मिळाले. तसेच विजेचे अनेक पोल पडल्याने वीज पुरवठा काही काळ खंडित झाला होता. सरपंच प्रताप दाभाडे, पोलीस पाटील सुरेश दाभाडे, तलाठी भागवत मॅडम, कृषी सहाय्यक ठुबे मॅडम यांनी तातडीने नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून आर्थिक मदतीसाठी पंचनामे केले आहेत. तसेच महावितरण कंपनीचे अधिकारी व कर्मचारी यांनी विस्कळीत झालेला वीज पुरवठा तत्काळ सुरळीत केला. क्रेनच्या साह्याने दुकानावर पडलेली झाडे हटवण्यात आली. अंदरसूल उपबाजार समिती सभापती मकरंद सोनवणे यांनी बोकटे, देवळाणे, दुगलगाव पंचक्रोशीतील परिसरातील नुकसानग्रस्त ग्रामस्थांसाठी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडे आर्थिक मदतीची मागणी केली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी हितेश दाभाडे, बोकटे.